कर्नाटकाच्या राजकारणाला हादरवून टाकणाऱ्या से स्कँडल प्रकरणात न्यायालयाने शनिवारी ऐतिहासिक निकाल दिला. जनता दल धर्मनिरपेक्ष नेते आणि माजी खासदार प्रज्वल रेवन्ना याला लैंगिक अत्याचार, बलात्कार, धमक्या आणि डिजिटल गुन्ह्यांमध्ये जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. याशिवाय न्यायालयाने त्याला 11 लाख रुपयांचा दंडही ठोठावला आहे, जो पीडितेला भरपाई म्हणून दिला जाईल. आणि साडी आणि व्हिडिओमुळे समोर आलं धक्कादायक सत्य या प्रकरणी एक साडी फार महत्त्वाचा पुरावा ठरली. पीडित महिलेने न्यायालयाला सांगितलं, जेव्हा प्रज्वल रेवन्ना याने बलात्कार केला तेव्हा तीच साडी नेसली होती. पीडित महिलेने साडी सांभाळून ठेवली होती, ज्यावर फॉरेन्सिक तपासणीत शुक्राणूंचे अंश आढळले. याशिवाय पीडितेने घटनेचा व्हिडिओ देखील रेकॉर्ड केला होता, ज्यामध्ये प्रज्वलचा चेहरा स्पष्टपणे दिसत होता. हा पुरावा या प्रकरणात निर्णायक ठरला. पीडित महिलेने दिलेल्या माहितीनुसार 2020 आणि 2021 दरम्यान प्रज्वल रेवन्ना सतत व्हिडिओ कॉलवर अश्लील कृत्य करण्यास दबाव टाकत होता. नकार दिल्यानंतर त्याने पीडितेच्या आईला धमकी देण्यास सुरुवात केली. मी सांगतो तसं केलं नाही तर वडिलांची नोकरी जाईल आणि बलात्कार करेल, अशी धमकी प्रज्वल देत होता. पीडितेची आई आणि इतर महिलांवर लैंगिक अत्याचाराप्रकरण उघडकीस आल्यानंतर पीडितेने उघड केलं की, प्रज्वल आणि त्याचे वडील HD Revanna यांनी केवळ तिच्या आईवरच बलात्कार केला नाही तर त्यांच्या घरात काम करणाऱ्या अनेक महिलांचं लैंगिक शोषण केलं आहे. पीडितेच्या आईने सांगितलं की, HD Revanna अनेकदा महिलांना स्टोअर रूममध्ये बोलावून त्यांच्यासोबत अश्लील कृत्य करायचा. या दरम्यान पीडितेच्या कुटुंबीयांना मोठ्या संकटांना सामोरे जावं लागलं. संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. वडिलांची नोकरी गेली आणि कुटुंबीयांना मानसिक छळ सहन करावा लागला. अखेर न्यायालयात पीडिता म्हणाली, भीती असल्यामुळे आपण सांगू शकत नाही. पण जेव्हा आईवर होणाऱ्या बलात्काराचा व्हिडिओ पाहिला तेव्हा पोलिसांना सर्व काही सांगितलं. आज न्यायालयाच्या निर्णयाने आम्हाला विश्वास दिलाय न्याय जिवंत आहे. आम्हाला काहीही झालं तर जबाबदार प्रज्वल रेवन्ना आणि त्याचं कुटुंब असेल. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.